श्रीमंत मालोजीराजे भोसले Sarthi Indo German tool room, Chhatrapati Sambhajinagar कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम. सारथी संस्था मराठा, कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी समाजाच्या Non-Creamy Layer गटाच्या युवक युवतींना इंडो जर्मन टूल रूम म्हणजेच IGTR Chhatrapati Sambhajinagar अभ्यासक्रमाच्या प्रशिक्षणासाठी प्रायोजित करणार असून या योजनेचा लाभ घेण्यासाठी 18 ते 35 वयोगटातील इच्छुकांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. सारथीने लक्षित गटातील उमेदवारांसाठी उपलब्ध करून दिलेले रोजगाराभिमुख 18 अभ्यासक्रमांचे पर्याय हे तांत्रिक कौशल्यासोबत रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी देणारे आहेत. पात्र उमेदवारांना उमेदवारानं निवडलेल्या अभ्यासक्रमासाठी सारथी संस्था प्रायोजित करेल. Pune, Kolhapur, Nagpur, Waluj आणि छत्रपती संभाजीनगर येथील इंडो जर्मन टूल रूम म्हणजेच IGTR केंद्रांमध्ये पूर्ण वेळ आणि अनिवासी प्रशिक्षण दिलं जाईल. योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख 28 डिसेंबर 2024. 10वी, 12वी, ITI, Diploma आणि Degree अशी शैक्षणिक पात्रता असलेले इच्छुक युवक युवती या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकतात. सारथीच्या पात्रता निकषांची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांना त्यांनी निवडलेल्या अभ्यासक्रमाचे निःशुल्क प्रशिक्षण देण्यात येईल. सारथी प्रायोजित श्रीमंत मालोजीराजे भोसले Sarthi Indo German tool room म्हणजेच IGTR Chhatrapati Sambhajinagar कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी आजच sarthi-maharashtragov.in या सारथीच्या संकेतस्थळाला भेट द्या. आवश्यक कागदपत्रे, पात्रता निकषांची पूर्तता करत योजनेचा लाभ घ्या. ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख 28 डिसेंबर 2024 तर प्रशिक्षण सुरू होण्याची तारीख 6 जानेवारी 2025.